आरपीआय आठवले पक्ष केंद्रात किंवा राज्यात सत्ता स्थापनेच्या वेळी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो हे आम्ही अनेक वेळा दाखवून दिले. त्यामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीकडून आरपीआय आठवले गटाला जागा वाटपात योग्य हिस्सा मिळावा अशी अपेक्षा असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना नमूद केलं. दरम्यान पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी पूल दुर्घटनेची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी अशी मागणी नामदार आठवले यांनी केली आहे. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले आज Kolhapur जिल्हा दौऱ्यावर आले होते. शासकीय विश्रामधाम इथं त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आरपीआय आठवले गटाला महायुतीकडून योग्य हिस्सा मिळावा तसंच अन्य शासकीय समिती आणि महामंडळांमध्ये सुद्धा समाधानकारक वाटा आरपीआय आठवले गटाला मिळाला पाहिजे असं त्यांनी स्पष्ट केलं.
बाकी महानगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात, परंतु महायुतीमध्ये लढाव्यात अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे आणि या निवडणुका लवकरच सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये येण्याची शक्यता आहे. सर्व ठिकाणी रिपब्लिकन पक्षाला, एक तर रिपब्लिकन पक्ष हा बी जे पीच्या कोट्यामध्ये आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांची आणि एकनाथ शिंदेची शिवसेना जी आहे तर हे नंतर आमच्या महायुतीमध्ये आलेले आहे. तर अगोदरपासून रिपब्लिकन पक्ष बी जे पीसोबत आहे आणि त्यामुळं बी जे पीने आम्हाला जागा दिल्या पाहिजे.
येत्या ऑगस्ट महिन्यात महाबळेश्वरमध्ये आरपीआय आठवले गटाचं अधिवेशन होणार आहे. या अधिवेशनात दलित पॅन्थर सेनेची पुनःस्थापना करण्यासंबंधी चर्चा केली जाईल असंही आठवले यांनी स्पष्ट केलं.
रिपब्लिकन ऐक्यासाठी आम्हाला पॅन्थर बरखास्त करावी लागली होती. अशी पॅन्थरसारखी एक संघटना जी आहे, मिलिटंट संघटना जी आहे, अन्यायाचा प्रतिकार करणारी संघटना आहे, अन्याय कुणावर न करणारी पण अन्याय झाला तर अन्यायाचा प्रतिकार करणारी संघटना उभी राहावी अशी एक अनेकांची इच्छा आहे आणि त्यासाठी लवकरच एक महाबळेश्वरमध्ये एखादी बैठक आम्ही ऑगस्टमध्ये वगैरे मी ठेवणार आहोत.
ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सर्व गटांचं ऐक्य घडवण्यासाठी प्रयत्न करावेत, आपला त्यांना पाठिंबाच राहील असा दावा नामदार आठवले यांनी केलाय. दरम्यान पुणे जिल्ह्यातील इंद्रायणी पूल दुर्घटनेची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी व्हावी, राज्यातील जुन्या पुलांचं ऑडिट व्हावं अशी मागणी नामदार आठवले यांनी केली आहे. तसंच भविष्यात भीषण विमान दुर्घटना होऊ नयेत यासाठी ठोस उपाययोजना केल्या जाव्यात असंही त्यांनी नमूद केलं. यावेळी प्राध्यापक शहाजी कांबळे, उत्तम कांबळे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.